प्रशांत कोरटकर नामक एका व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करत इतिहासकार इंद्रजीत सावंत यांना धमकी देणारा एक कॉल केला होता. याच्याच अगदी काही दिवस आधी अभिनेता राहुल सोलापूरकर यानं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल चुकीचे दावे करत छत्रपतींचा अपमान केला होता. या दोन्ही प्रकरणांमुळे राज्यभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे आणि हाच संताप आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे नेते व आमदार जयंत पाटील यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात बोलून दाखवला. सोलापूरकर व कोरटकर यांच्यावरती अद्यापही कारवाई झाली नसल्याने नाराजी व्यक्त करत जयंत पाटील यांनी सभागृहामध्ये भाषण केलं आणि याच भाषणाला उत्तर देत असताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा आम्हीही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान खपवून घेणार नाही असं सांगितलं. आम्ही छत्रपतींच्या कुटुंबाचा सुद्धा आदर करतो, त्यामुळेच त्यांच्या कुटुंबांना तुम्हीच त्यांच्या घराण्याचे वारसदार आहात का असा पुरावाही आम्ही कधी मागितलेला नाही असं सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलं. हे म्हणत असतानाच मुख्यमंत्र्यांनी नामोल्लेख टाळत शिवसेनेच्या ठाकरे गटाचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांना टोला लगावलाय. मुख्यमंत्र्यांच्या विधानाचा संजय राऊत यांच्याशी काय संबंध आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूच, पण तत्पूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis नेमकं सभागृहात काय म्हणाले ते एकदा पाहूया.
की छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात, छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात अत्युच्च अशा प्रकारचा आदरभाव असलेलं हे सरकार आहे. जयंतराव, आम्ही कधीही छत्रपतीच्या स्मारक, छत्रपतींच्या कुटुंबाला त्या ठिकाणी दाखले मागितले नाहीत, कधीच नाही मागितले की तुम्ही खरंच छत्रपतींचे वारस आहात अशा प्रकारचा दाखला काय हे मागणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. आमचा विश्वास आहे chhatrapati shivaji maharaj होते म्हणून आपण सगळे आहोत हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत.
दरम्यान ज्या घटनेवर आधारित मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं हे विधान होतं ती घटना, तो प्रसंग नेमका काय यावरही आपण एक नजर टाकू. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पाच वर्षांपूर्वी खासदार उदयनराजे भोसले यांच्याकडे ते शिवरायांचेच वंशज आहेत का हे सांगणारे पुरावे मागितले होते. उदयनराजे यांनी शिवसेनेवर टीका करताना त्यांनी पक्षाच्या नावातून शिव हा शब्द काढून ठाकरे सेना असं नाव करावं असा टोला लगावला होता आणि यावरती शिवसेनेकडून शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला होता. त्यावर राऊत यांनी उत्तर देताना असं म्हटलं होतं की उदयनराजे भोसले भाजपचे माजी खासदार आहेत, ते विरोधी पक्षाची भूमिका मांडतात, त्यामुळे आधी त्यांनी आपण शिवाजी महाराजांचे वंशज आहोत याचा पुरावा द्यावा. संजय राऊत यांनी त्याचवेळी शरद पवार हे जाणते राजे असल्याचं सांगत उदयनराजेंच्या टीकेचा समाचार सुद्धा घेतला होता.
शरद पवार हे जाणते राजे आहेतच, त्यांना जनतेने ही उपाधी दिली आहे. शिवसेना प्रमुख स्वतः म्हणाले नाहीत की ते हिंदू हृदय सम्राट आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, लोकांनी त्यांना राजा मानलं होतं. महाराष्ट्रात देशासाठी, समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी काम करणारा माणूस हा जनतेचा राजा ठरतो आणि आम्हीही हा मान शरद पवारांना देतो, असं पाच वर्षांपूर्वी संजय राऊत यांनी म्हटलं होतं. दरम्यान याच सगळ्या घटनेचा दाखला देत अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आज सभागृहामध्ये जयंत पाटील यांना उत्तर दिलेलं आहे. दरम्यान एकीकडे महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं सत्र पार पडत असतानाच दुसरीकडे साताऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज उदयनराजे भोसले यांनी माध्यमांशी संवाद साधला होता. यावेळेस राज्यामध्ये औरंगजेबाचं दैवतीकरण, उदात्तीकरण होत असतानाच याला रोख बसवण्यासाठी औरंगजेबाची कबर ही जेसीबीने उखडून टाकावी असं मत उदयनराजे यांनी व्यक्त केलंय. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा सुद्धा उल्लेख करताना बेताल वक्तव्य करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्यासाठी कायदा पारित करावा अशी मागणी सुद्धा उदयनराजेंनी लावून धरली आहे. उदयनराजेंची ही मागणी, devendra fadnavis यांचं सभागृहातलं विधान, या संपूर्ण प्रकरणाविषयी आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.